आम्ही Cycle प्रेमी फाउंडेशन शहरापासून आदिवासी पाड्यात राबवत असलेल्या सायकल चळवळीच्या माध्यमातून विविध उपक्रमांना राज्य शासनाच्या माध्यमातून तसेच मी वैयक्तिकरित्या जे सहकार्य लागेल ते करेल, असे आश्वासन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले. आम्ही Cycle प्रेमी फाउंडेशनने सुरू केलेल्या या मोहिमेत त्यांनी संपूर्ण ठाणेकरांना सहभागी करून घ्यावे, असे देखील प्रताप सरनाईक यांनी सांगितले. आम्ही Cycle प्रेमी फाउंडेशन सायकलवारी या बोधचिन्हाचे अनावरण रविवारी मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आले. संस्थेच्या वतीने सायकल प्रेमींच्या गप्पा गोष्टी, सायकलबद्दल प्रशासनाची जबाबदारी, सायकलविषयी विविध चळवळी या सर्वांची माहिती देणारे पॉडकास्ट सिरीज सुरू केले आहे. या पॉडकास्ट सिरीजचे नाव सायकलवारी असे ठेवण्यात आले आहे. रविवारी अनोख्या पद्धतीने ह्या बोधचिन्हाचे अनावरण करण्यात आले. सरनाईक म्हणाले की ह्या फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रज्ञा म्हात्रे यांनी गेले 3 ते 4 वर्ष सातत्याने सायकलच्या माध्यमातून आरोग्य जागृती, पर्यावरण संवर्धन आणि समाज प्रबोधनासाठी उल्लेखनीय कार्य केले आहे. सायकलवारी हे केवळ एक बोधचिन्ह नाही, तर सायकल संस्कृतीला चालना देणारे प्रेरणादायी प्रतीक आहे. प्रज्ञा म्हात्रे आणि संपूर्ण Cycle प्रेमी फाउंडेशन टीमचे मनःपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा देतो. ठाणे शहरातील अनेक सायकलस्वार संस्थेने जोडले आहेत. शहरातच नव्हे तर लांब पल्ल्यासाठीही हे सायकलस्वार एकत्र बाहेर पडतात. विशेष म्हणजे त्यांच्यासोबत लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिक देखील सहभागी झाले आहेत. प्रदूषण टाळण्यासाठी जनजागृती देखील ही संस्था करत आहे. जव्हारसारख्या ठिकाणी सायकल आणि शिक्षण यांना एकत्र आणणारा सायकोलो एज्यू हा उपक्रम ते राबवित आहे. पालघरचा संपर्क प्रमुख म्हणून मी त्या उपक्रमासाठी जे काही सहकार्य लागेल ते मी करेल, असे आश्वासन देखील त्यांनी दिले. यावेळी संस्थेचे सचिव दीपेश दळवी, 70 वर्षीय दुर्गा गोरे, मीनाक्षी गायकवाड, अजय भोसले, अमोल कुलकर्णी, संभाजी गिरी, ज्ञानदेव जाधव, ऋषिराज टिल्लू, गिरीश चिखलेवार व इतर सायकलप्रेमी उपस्थित होते.
प्रज्ञा म्हात्रे आणि त्यांचे सगळे सहकारी, म्हणजे जवळजवळ मला आनंद ह्या गोष्टीचा झाला की ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये जवळजवळ असे सायकल स्वार अधिक आहेत आणि जनजागृती करण्यासाठी ही मंडळी ज्यावेळेस रस्त्यावर उतरत असतात आणि लांबचा प्रवास सुद्धा करत असतात. म्हणजे मला जी माहिती मिळाली ते 450-500 Cycle स्वार हे ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये जेव्हा फिरत असताना असतात, लहान मुलांचाही ते सराव करत असतात. अतिशय चांगली आणि म्हणजे राज्याला अभिमान वाटावी अशी ही घटना आहे. आणि प्रामुख्यानं उद्देश फक्त जनजागृती हा आहे. आमच्या त्या ताई या ठिकाणी पोळ्या लाटण्याचं काम करतात, 70 वर्षाच्या आहे, पण सायकलने कासारवडवली म्हणजे घोडबंदर सारख्या ठिकाणी त्या लोकांच्या घरोघरी काम करायला जात असतात. काही सायकल स्वार हे मुंबईहून खास ठाण्याला येत असतात. हे प्रदूषण टाळण्यासाठी आणि जास्तीत जास्त जनजागृती करण्यासाठी हा जो उपक्रम त्यांचा आहे तो खूप स्तुत्य आहे. मला माहिती त्यांनी जी दिली त्यामध्ये प्रज्ञाताईंनी सांगितलं की जव्हारचे काही उपक्रम आम्ही घेतोय आणि त्यासाठी सुद्धा जे काही सहकार्य लागेल, पालघर जिल्ह्याचा संपर्क प्रमुख म्हणून आणि राज्याचा मंत्री म्हणून निश्चितपणे त्यांच्या ह्या कामामध्ये मी त्यांचा एक सहकार्य म्हणून सोबत राहील आणि भविष्यामध्ये जे काही सहकार्य मदत राज्य शासनाच्या माध्यमातून असू द्या किंवा प्रताप सरनाईक म्हणून वैयक्तिक असू द्या, ते सगळं मी त्यांना निश्चितपणे करेल. त्यांच्या भावी कार्यास शुभेच्छा. आणि आता सदस्य झालेले हळूहळू पूर्ण ठाणेकरांना तुमच्या ह्या मोहिमेमध्ये सहभागी करून घ्या, या शुभेच्छा देतो.
आज आम्ही Cycle प्रेमी फाउंडेशनतर्फे जे यूट्यूबला आपण पॉडकास्ट सुरू केलेलं आहे त्याचं लोगोचं उद्घाटन आज राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. या पॉडकास्टमध्ये जे सायकलिस्ट आहेत, जे कधी कुणासमोर आले नाही, जगासमोर ते सायकलिस्ट म्हणून त्यांची ओळख निर्माण व्हावी आणि सायकलबद्दल जनजागृती व्हावी या उद्देशाने या पॉडकास्टची आपण सुरुवात केलेली आहे. तर यामध्ये विविध क्षेत्रातील जे सायकलिस्ट आहेत, जे घरगुती वापरासाठी म्हणा किंवा इतर कोणत्या कामासाठी सायकलचा जास्तीत जास्त वापर करून प्रदूषण मुक्त जो आपलं राज्य आहे, जे प्रदूषणामुळे जी हानी होते ती हानी टाळण्यासाठी आपण सायकल प्रती जी जनजागृती करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या माध्यमातून आपण विविध क्षेत्रातील जे मान्यवर आहेत किंवा सायकल त्यांच्या मुलाखती यातून दाखवणार आहोत. त्यातील एक आपल्या दुर्गा मावशी आहेत, त्या 70 वर्षाच्या आहेत, त्यांचा आपण पॉडकास्टनी सुरुवात केलेली आहे. अशाच विविध मान्यवर आहेत जे आता हे सायकलिस्ट देतात. आम्ही Cycle प्रेमी फाउंडेशनचा उद्दिष्ट हेच आहे की प्रदूषणमुक्त जे आपलं राज्य आहे आणि जास्तीत जास्त सायकल वापर नागरिकांनी करावी, त्याच माध्यमातून आपण पॉडकास्टची सुरुवात केलेली आहे. त्याच माध्यमातून आपल्या ज्या सायकलप्रेमी जमलेले आहेत आपण बघू शकता. आणि अशीच विविध सामाजिक कार्यसुद्धा आपल्या फाउंडेशनतर्फे करण्यात होतात. त्याचाच एक भाग आपण पुढच्या महिन्यात सायक्लो एजू म्हणून करत आहोत. त्या माध्यमातून विविध जे गरजू विद्यार्थी असतात, ज्यांना सायकल वापरामुळे त्यांच्या शारीरिक व मानसिक जे खच्चीकरण असतं ते थांबण्याच्या उद्देशाने आपण सायक्लो एजू म्हणून एक उपक्रम राबवतो. त्यातून आपण त्यांना शैक्षणिक साहित्य आणि सायकल हे आपण भेट देत असतो. आणि त्याच सायक्लो एजूच्या तर आपण हे पॉडकास्टच्या यूट्यूब चॅनलमध्ये पॉडकास्ट सुरू केलेलं आहे सायकलवर, त्याचा आज आपण ओपनिंग केलेलं आहे. त्याच माध्यमातून आपण इथं जमलेलो आहोत.
ह्या पुढे तुम्ही जास्तीत जास्त लोक ह्या सहभागी होण्यासाठी तुम्ही काय सांगा?
सहभागी होण्यासाठीच आपण वेगवेगळे आपण एक राईड आयोजन करतो. ठाण्यामध्ये म्हणा, मुंबईमध्ये म्हणा किंवा लॉंग राईड जे सायकलिस्ट असतात त्या माध्यमातून लोकांनी सायकलशी जास्तीत जास्त कनेक्ट व्हावं या उद्देशानं आपण दर आठवड्यातून एक राईडची आयोजन करतो. त्यामध्ये जे शिकणारे असतात, ज्यांना सायकल चालवायला भीती वाटते, त्या लोकांना शिकवण्यासाठी सुद्धा आपल्या फाउंडेशनतर्फे विविध ठिकाणी सायकल शिक्षण प्रशिक्षण आपण देत असतो. आपल्याच फाउंडेशनमधील काही सदस्य आहेत जे वेळात वेळ काढून कुठल्याही प्रकारचं मानधन न घेता ते शिकवण्याचं कार्य करत असतात.
आम्ही Cycle प्रेमी फाउंडेशनचं पुढचं उद्दिष्ट काय असणार आहे?
पुढचं उद्दिष्ट म्हणजे म्हणण्यापेक्षा Cycle प्रेमी फाउंडेशनतर्फे आपण सायकलोजी जो उपक्रम राबवतो तो जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावा आणि उद्दिष्ट म्हणण्यापेक्षा हे एक आम्ही सामाजिक कार्य हाती घेतलेलं आहे की ज्यातून सायकल आणि आपले शारीरिक जे आपण बोलतो स्वास्थ्य ते टिकण्यासाठी मदत व्हावी यासाठी आम्ही Cycle प्रेमी फाउंडेशनची आपण स्थापना केलेली आहे.